मुलांना flower chi bhaji खायला आवडत नाही, डब्यातली भाजी परत येते, तर हा व्हिडिओ नक्की बघा. या पद्धतीने भाजी केली तर इथून पुढे डबा रिकामी कधीच येणार नाही.
Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर रोजच्या सकाळच्या डब्यासाठी असू दे किंवा दुपारच्या जेवणासाठी असू दे, घाईघाईमध्ये कोणती भाजी बनवायची हा मोठा प्रश्न पडतो. तर आज मी तुमच्यासोबत फ्लॉवर, मटर आणि बटाटा यांची अगदी झटकेपट, कोणत्याही तयारीशिवाय अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये पण तितकीच चवीला भारी अशी भाजी कशी होते ती बघणार आहोत. तो फ्लॉवरचे असे तुरे काढून घेतलेले आहेत, बटाटा कट करून घेतलेला आहे आणि हे आहेत हिरवे मटार. तर आता मटारचा सीझन आहे, त्यामुळे मटार जास्तीत जास्त आपण वापरू शकतो. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. भाजी किती आहे त्या प्रमाणात तेल घ्यायचं आहे. इथे मी 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अगदी थोडीशी मोहरी घालणार आहोत आणि थोडे जिरे. ते जिरे मोहरी चांगले तडतडून घ्यायचे आहे. जिरे मोहरी चांगले तडतडले की ते आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. जसं मी नेहमी सांगते, कांदा भाजताना सुरुवातीला थोडंसं मीठ घालावं, त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. कारण सकाळी सकाळी डबा बनवताना खूप घाई असते, तर अगदी जितक्या लवकर ज्या रेसिपी बनतील त्या दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर कांद्याचा रंग हलकेसा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग हलकेसा परतलेला आहे. आपल्याला कांदा खूपही करपवून घ्यायचा नाहीये. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातलाय. टोमॅटो विरघळून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा मऊ होईल इतपत तो शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो हलकेसा परतलेला आहे, भाजीसोबत तो छान शिजणार राहिलेला. यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकते आणि 1-2 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. यामुळे बाकीचे कोणतेच मसाले घालण्याची गरज लागत नाही. तर चटणी घालून म्हणजेच मसाला घालून चांगलं परतून घ्यायचं. आणि आता फ्लॉवर, वाटाणा आणि बटाटा, तर पाणी गाळून घालायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे याच्यात. छान मिक्स करून घ्यायचं.
चवीनुसार मीठ टाकायचं. कांदा भाजताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ टाकताना शक्यतो जपूनच टाकायचं. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि पाणी न घालता आधी झाकून ठेवायचं आहे. तर बऱ्याच लोकांना flower chi bhaji खायला आवडत नाही, विशेष म्हणजे लहान मुलांना देखील फ्लॉवर आवडत नाही. पण या पद्धतीने अगदी मोजक्या साहित्यात मस्त चटपटीत असा फ्लॉवर बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवाल तर न खाणारे देखील अगदी आवडीने खातील. तर यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत सुरुवातीला, गरज लागली तर नंतर थोडं पाणी घालायचं आहे. तर आधी वाफेवर एक 2 ते 3 मिनिट हे भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर आता एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा बटाटा साधारणतः मऊसर झालेला आहे, फ्लॉवर देखील शिजत आलेला आहे. फ्लॉवरला शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता काय करायचं, थोडी आच मंद करायची. आता मी इलेक्ट्रिक शेगडीवर करते त्यामुळे टेम्परेचर थोडं कमी केलेलं आहे आणि आता लो टेम्परेचरवर अजून एक 2 मिनिट छान शिजवून घेणार आहे. तर डब्यासाठी किंवा जेवणासाठी अशी जी सुकी भाजी बनवते, तुम्हाला जर याची रसभाजी बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही एक अर्धी वाटी किंवा 1 वाटी गरजेनुसार किंवा हवं तितकं पाणी वाढवू शकता. तर 1 मिनिट झालेला आहे आणि हे बघा भाजी जवळपास शिजतच आलेली आहे. फक्त इथे काय करणार आहे मी, अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारणार आहे फक्त. तर पाणी जास्त घालायचं नाहीये, हलकेसं पाणी घालायचं जेणेकरून बटाटा शिजण्यास मदत होईल. पुन्हा झाकून ठेवून 1 मिनिटभर छान शिजवून घ्यायचं आहे.
तर आता चेक करून बघूयात. हे बघा भाजीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आपण मुळात पाणी जास्त घातलंच नव्हतं, पण छान वाफेवर भाजी मस्त शिजलेली आहे. तर दिसायला देखील कलर किती छान दिसतोय तो बघू शकता. आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल. तर अगदी सोप्या पद्धतीने 5 ते 6 मिनिटांमध्ये भाजी तयार होते. या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. न खाणारे देखील आवडीने खातील, मुलं देखील अगदी मागून खातील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.